जमिनीतलं ह्युमस वाढलं तर तुमचं सेंद्रिय कर्ब वाढण्याला मदत होते, बरोबर आहे. तर हे हुमिक ॲसिड जे बाजारातनं तुम्ही आणतायत, म्हणजे तुम्ही जे पिकावरती फवारणी करताय, सगळ्या गोष्टी करतायत, तर हे बाजारातनं आणताय, हे सुद्धा घरच्या घरी आपण चांगल्या प्रकारे तयार करू शकतो. हे हुमिक ॲसिड तयार करण्यासाठी आपल्याला लागतं 20 लिटर देशी गाईचं गोमूत्र. तुम्हाला तो जमा करून घ्यावा लागेल, कारण एकदम ताजा तर मिळू शकत नाही, बरोबर आहे. तुम्ही ते साठवून 20 लिटर गोमूत्र त्याच्यामध्ये तुम्हाला लागतं. 5 लिटर ताक लागेल, बरोबर आहे. 5 लिटर ताक लागेल. हे ताक आणि गोमूत्र एकत्र मिक्स करायचं आणि हे 2 दिवस सावलीमध्ये आंबू द्यायचं. हे मिश्रण 2 दिवस सावलीमध्ये आंबू द्यायचं. 2 दिवसानंतर तिसऱ्या दिवशी याच्यामध्ये पाव किलो गूळ टाकायचा. पाव किलो गूळ टाकायचा. पाव किलो गूळ टाकल्यानंतर आणखी 24 तास ठेवायचा. म्हणजे टोटल 4 दिवसामध्ये हे तुमचं हुमिक ॲसिड जे आहे ते तयार होऊन जातं. याची फवारणी करायची असेल तर साधारणतः 16 लिटरच्या पंपाला पाव लिटर हे अशा प्रमाणात आपण याची फवारणी पिकांवरती करू शकतो. आणि आपल्याला जर याची ड्रेंचिंग करायची असेल तर हे जेवढं आपण तयार केलेलं आहे एका एकरसाठी याची ड्रेंचिंग आपण त्याच्यामध्ये करू शकतो किंवा ड्रीप वाटेही आपण याला देऊ शकतो. फक्त ड्रीप वाटे देताना याची वस्त्रगाळ करून घ्यायचं आणि मग ड्रीप वाटे जे आपण त्याला सोडून द्यायचं. तर या पद्धतीने अतिशय घरच्या घरी कमी खर्चामध्ये जे बाहेरचा 1000 रुपये लिटरचा तुम्ही हुमिक ॲसिड आणता ते घरच्या घरी तयार करता येऊ शकतं.